ही मटकीची उसळ आपली तयार झालेली आहे. आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही उसळ कशी बनवली आहे हे पण ट्राय करून पहा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मटकीची उसळ. ही मटकी आपण काल सकाळी भिजवून ठेवलेली होती आणि संध्याकाळी याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं होतं. आज सकाळी पाहिलं तर याला खूप छान असे कर आलेले आहेत. चला आपण ही मटकीची उसळ बनवूयात. यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. यासाठी लागणारं साहित्य आपल्याला हा कांदा मी असं कट करून घेतलेला आहे, मिरची, लसणाच्या 2 पाकळ्या ह्या कट करून घेतलेल्या आहेत, कोथिंबिरी आणि थोडीशी कढीपत्ता. चला तर आपण उसळ बनवूयात. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मोहरी, थोडेसे जिरे ॲड करणार आहोत. मोहरी अशी तडतड होऊ द्यायची. यामध्ये नंतर आपण हा लसूण कट करून घेतलेला हा घालून घ्यायचा. लसूण असा ब्राऊन होऊ द्यायचा आणि त्यानंतर हा कांदा घालून घ्यायचा. हा कांदा पण असा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. असे उभे काप बनवलेले आहेत मी. मटकीच्या उसळमध्ये असं खूप छान दिसतो हा कांदा उभ्या साईजचा. हा कांदा आपला छान भाजून झालेला आहे. आता यामध्येच आपण ही मिरची कट करून घेतलेली ही घालायची आणि हा कढीपत्ता. यामध्येच हळदी, हे मीठ चवीनुसार, हे जिरं पावडर, थोडीशी लाल तिखट. हे छान मिक्स करून घ्यायचं.
खूप छान कलर आलेला आहे याला, पाहू शकता तुम्ही. यामध्येच आता ही मटकी घालून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याला मिक्स झाल्याच्या नंतर 2 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे याला वाफ द्यायची. ही मटकी आपली पटकन तयार होते. मग आता ह्या मटकीला आपण 2 मिनिट झाकून ठेवूयात स्लो गॅसवरती. चला तर पाहूयात आपली उसळ झाली की नाही. वाव, खूप छान झालेली आहे, पाहू शकता पूर्णपणे छान शिजलेली गेलेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. ही उसळ आता काढून घेऊयात आपण. तयार झालेली आहे आपली उसळ. ही उसळ आपण काढून घेऊयात. खूप छान कलर आलेला आहे, खूप छान फ्लेवर पण आहे याचा. उसळ ही आपली पौष्टिक पण असते, लहान मुलांना किंवा टिफिनसाठी ही परफेक्ट आहे. नक्की ट्राय करून पहा. ही तयार झालेली आहे आपली उसळ.